नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर व्हिडिओ चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर गेले काही दिवस पावसाने संततधाराची सुरुवात केलेली होती आणि मध्ये कुठेतरी हवामान विभागाअंतर्गत जी इन्फॉर्मेशन येत होती त्या इन्फॉर्मेशननुसार पावसाने विश्रांती घेतली होती. तर आणखी काही दिवसांनी पावसाने परत एकदा जोर जोरदार आणि दमदार पावसाला सुरुवात केलेली असून काही ठिकाणी नद्या नाल्यांना ओढ्यांना पूर आलेला असून जनजीवन विस्कळीत झालेलं आहे आणि पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्या आपल्या शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान झालेलं असून त्या संदर्भात आपण व्हिडिओ बनवत आहोत आणि आपल्यापर्यंत अशा नवनवीन हवामान विभागाच्या माहितीचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर आपण बघू शकता ज्या अंदमान निकोबार ज्या क्षेत्रामध्ये मध्ये गेले काही दिवस जे कमी दाबा क्षेत्र झाले ते विशाखापट्टणम आणि भुवनेश्वरच्या समुद्र किनाऱ्यालगतल बंगालच्या खाडीमध्ये जे क्षेत्र निर्माण झालं होतं ते क्षेत्र भारताच्या दिशेने येत असून पुढील काही दिवस भारतात आणि महाराष्ट्रात खूप प्रमाणात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. आणि त्या संदर्भात पाऊस चालूही झालेला आहे. तर आपण महाराष्ट्र राज्यातील कोणत्या भागांमध्ये कशा स्वरूपाचा पाऊस हा पडणार आहे आणि आपल्या भागामध्ये काय परिस्थिती असू शकते, कोणत्या भागा भागामध्ये किती पाऊस पडू शकतो हे आपण पाहणार आहोत. तर आपण सोलापूर जिल्हा आणि लातूर, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये आपण बघू शकता की काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस हा होताना आपल्याला पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर आपण अकलूज, सातारा, सांगली, पुणे आणि सोलापूर या भागात बघू शकता की पूर्णतः ढगाळ वातावरण झालेलं असून काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस होऊ शकतो, तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. तर आपण बघू शकता सोलापूर जिल्ह्यालगतील पंढरपूर, तुळजापूर, बार्शी, इंदापूर, बारामती, वडूज, विटा, जत, सांगली, कराड, सातारा, चिपळूण या भागामध्ये आपण बघू शकता की पुढील काही तासांमध्ये वातावरण चेंज सतत होत असून त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार मित्रांनो पाऊस होऊ शकतो आणि सध्या स्थिती काही भागांमध्ये पाऊस चालू पण आहे. तर त्या ठिकाणी मित्रांनो खूप प्रमाणात मुसळधार पाऊस होऊन नदी नाल्यांना, ओढ्यांना पूर येऊ शकतो आणि त्या भागामध्ये हवामान विभाग सतर्क आहे आणि ज्या धरणालगतील जे क्षेत्र आहे त्या भागांमध्ये हाय अलर्ट जारी केलेला असून जे नदीकडे काठातील लोक आणि जे ओढ्यालगतील काही क्षेत्रांमध्ये वस्त्या आहेत त्या ठिकाणी शासनाने, राज्य शासनाने धरण विभागातील इन्फॉर्मेशन सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवण्याची चालू आहे त्यांची प्रोसेस. तर मित्रांनो, आपण बघू शकता की पुढील काही दिवस तासांमध्ये किंवा दिवसांमध्ये म्हणलं तर चालेल की वातावरण हे बदलत असून त्या ठिकाणी पूर परिस्थिती होऊ शकते आणि त्या भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा मित्रांनो होऊ शकतो. आणि गोरेगावचा भाग आहे, खोपोलीचा काही भाग, मुंबई कल्याणचा काही भाग, जुन्नर, खेड या भागामध्ये सुद्धा मित्रांनो काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार तर काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, आपण नांदेड, औरंगाबाद आणि अहमदनगर या भागामध्ये पण पुढील काही तासांमध्ये काही प्रमाणात मुसळधार पाऊस होऊ शकतो तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तर नांदेड या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचं वातावरण तयार झालेलं आहे. त्या ठिकाणी त्याचा स्वरूपाचा पाऊस हा विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार मित्रांनो पाऊस हा होऊ शकतो. तर उमेदखेर, पुसाड, हिंगोली या भागामध्ये सुद्धा जुन्नर, जिंतूर, लोणार, रायसाद या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार मित्रांनो पाऊस हा होऊ शकतो तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचाही पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तर वाशिम या भागामध्ये सुद्धा काही ठिकाणी पाऊस मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा होऊ शकतो. तर मित्रांनो, अशा स्वरूपाची माहिती आपल्यापर्यंत आम्ही हवामान विभागाच्या ज्या इन्फॉर्मेशन असतील त्या इन्फॉर्मेशननुसार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर यवतमाळ लगतील जो काही परिसर आहे त्या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो मित्रांनो. तर मित्रांनो, आपण बघू शकता की अकोल्या लगतील काही प्रमुख शहरांमध्ये आणि यवतमाळच्या काही प्रमुख शहरांमध्ये काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो मित्रांनो. तर आपण बघू शकता मित्रांनो की सतत वातावरण बदलत असून काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो तर काही भागांमध्ये रिमझिम स्वरूपाचा पाऊस हा होऊ शकतो. तर आपण सतर्क राहणं गरजेचं आहे मित्रांनो. त्या धरणालगतील नद्या नालांच्या लगतील जे काही क्षेत्र आहेत, ज्या ठिकाणी वाड्या वस्त्या आहेत, तर त्या ठिकाणी शासनाने मेसेज दिलेला आहे की आपण लवकरात लवकर त्या भागातील क्षेत्र खाली करून आपण सुरक्षित स्थळी जाऊन आपल्या निवाऱ्यास्थानी राहणं गरजेचं आहे. अशी धरण धरण प्रशासनानेही सर्व शेतकरी बांधवांना, गावखेड्यांना माहिती दिलेली असून मेसेज दिलेला आहे. त्या स्वरूपाची यंत्रणा सध्या त्या ठिकाणी कार्यरत असून आपणही आपल्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती, ही इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला असे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ आपले शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ असो मित्रांनो.